ले- लेखी पत्र द्यायला सांगा सर सरांना.
पुढच्या आठवड्यातलं माझ्या तारखा बघतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला
गेल्या आठवड्यामध्ये तसंच म्हटलं.
सर, मी काय म्हणाले, तसं लिहून द्यायला सांगा सरांना, गायकवाड सरांना.
मला आता हा
हा ना, मग तुमची हजेरी घ्या तिथे, तुम्ही नोंदवा ना तिथे हजेरी तुमची.
hello hello hello
सांगतो ना, तुमची हजेरी नोंदवा.
hello sir, Ajay Mahendrekar बोलतोय. हॅलो, अजय महेंद्रेकर बोलतोय, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष.
हा, बोला की.
सर, आजची जी हेअरिंग कॅन्सल झाली आहे ना तुम्ही नसल्यामुळं, फक्त त्या कारणानं आम्हाला लेखी पत्र द्यायला सांगा. इथं जे ऑथोराइज पर्सन आहेत सध्या अवेलेबल, त्यांच्या सही शिक्क्यानं आजच्या तारखेचं पत्र.
ऐका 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 ऐका,
तुम्ही इथं नसल्या कारणामुळे हेअरिंग कॅन्सल झालेली आहे.
अहो ऐका की, सांगतोय तेवढं जरा ऐका की.
हा, हो हो हो
ते तुमच्या तिथं केस जी आहे त्या केसवर तुमचं नोंदवणार आहे ना की तुम्ही हजर आहात, समोरचे गैरहजर आहात.
काय
मला मुंबईला काम असल्या कारणाने तारीख होऊ शकली नाही. पुढच्या आठवड्यातल्या तारखा बघून मी तुम्हाला एखादी तारीख देतो.
हो, ती तारीख द्या तुम्ही, पण आजची जी हेअरिंग कॅन्सल झाली ना त्याचं मला पत्र द्या.
अच्छा, कसलं पत्र म्हणजे मला नाही कळलं तुम्हाला काय म्हणायचं.
तुम्ही मीटिंगला हायकोर्टात असल्यामुळे, ऑफिशियल कामानिमित्त तुम्ही बाहेर असल्यामुळे आजची हेअरिंग कॅन्सल झालेली आहे.
हा, अच्छा ठीक आहे. अहो त्याच्या ह्याच्यामध्ये येणारच आहे ना तुमच्या त्या प्रोसिडिंग मध्ये.
नाही नाही, आम्हाला लेखी पत्र द्या ना, आम्हाला लागतं संघटनेसाठी ती.
अहो प्रोसिडिंग मध्ये येणारच आहे ना ते, त्याची कॉपी.
हो, प्रोसेसिंग मध्ये राहू द्या. आजची जी मीटिंग कॅन्सल झाली ना त्या संदर्भात तुम्ही पत्र द्या.
मीटिंग कॅन्सल झाली तर पत्र हवा लागतं तुम्हाला.
नसेल तर हे आंदोलन असंच चालू राहील. तुम्ही जो ज्यावेळेस येताल त्यावेळेस आपण स्थगित करू आंदोलन.
अहो तुम्हाला कळतंय.
अरे भीम आर्मी जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद. क्रांतिकारी जय भीम, जय भीम आर्मी. आज आम्ही कामगार आयुक्त साहेब यांना भेटण्यासाठी आलो होतो आणि त्यांनी आजची आम्हाला तारीख दिलेली होती हेरिंगची. परंतु गेली पाच महिने झालं आम्ही एका कामगाराच्या न्यायासाठी या ठिकाणी चकरा मारतोय. कामगार आयुक्त सुद्धा हेरिंगची तारीख देतात, पण ते स्वतः इथं उपस्थितच राहत नाहीत. जे त्यांच्यानंतर जे उपायुक्त म्हणून आहेत त्यांनाही आम्ही सांगतोय की बाबा आम्हाला लेखी पत्र द्या तुम्ही आणि त्या कामगाराला न्याय मिळवून द्या, त्याचं कॉम्पेन्सेशन मिळवून द्या. परंतु कामगार आयुक्त हजर नसल्यामुळे किती कामगारांना या ठिकाणी त्रास होत आहे हे स्वतः आता आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे आम्ही आंदोलनाला बसलो होतो. आंदोलनाला बसल्यावर कामगार आयुक्तांनी मान्य पोलीस प्रशासनाला इथं बोलवून दबाव टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमची कामगार आयुक्तांना इशारा आहे आणि विनंती आहे, येणाऱ्या काळात या येणाऱ्या आठ दिवसामध्ये तुम्ही जर या कामगारांना न्याय दिला नाही तर मात्र या ठिकाणी तीव्र तीव्र आंदोलन होतील आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही इथल्या पोलीस प्रशासनाची आणि कामगार आयुक्ताची असेल.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.